एकीकडे भाजप, शिवसेना या पक्षांकडून एबी फॉर्मचं वाटप केलं जात आहे आणि मनसेचं एबी फॉर्मचं वाटप कधी येणार असा प्रश्न उपस्थित होत असतानाच मनसेचे उमेदवार Yashwant Killedar आपल्या सोबत आहेत. यशवंतजी, एकतर पहिली गोष्ट म्हणजे मनसे आता निवडणुकीच्या रिंगणामध्ये या ठिकाणी उतरतेय, खास करून युतीमधून उतरते, जे पहिल्यांदाच होतंय. काय एकूण सांगाल, कितपत आव्हान वाटतंय का तुम्हाला तुमच्या मतदारसंघामध्ये?
म्हणजे माझ्याबद्दल विचारत आहे? अजिबात नाही, अजिबात नाही.
कारण ज्या ठाकरे गटासोबत तुम्ही याच्या आधी विरोधात लढलेला होतात, आज त्यांच्या सोबतच तुम्ही आहात.
मला एक गोष्ट सांगायची आहे तुम्हाला की ही मला वाटतं Raj Thackeray साहेबांनी अनेकदा सांगितली आहे, पहिल्यांदा एका पॉडकास्ट Interview मध्ये सांगितली होती, जे काही आमचे मतभेद आहेत किंवा भांडणं आहेत त्याच्यापेक्षा महाराष्ट्र आणि मुंबई मोठी आहे. या उदात्त हेतूने जर आम्ही निवडणूक लढवत असू तर हे किरकोळ काही गोष्टी आहेत या सगळ्या विसरायला हव्यात ना, आपण तितके मॅच्युअर्ड असायला हवं.
बरोबर. पण एकीकडे अशा खरं तर युतीमधून तुम्ही लढत आहात, दुसरीकडे तुमच्या समोर आहेत भाजप आहेत, शिवसेना शिंदे गट आहेत आणि इतकं आव्हान त्यांचं मोठं सध्या बघायला मिळत आहे. सध्या राज्यात सत्ता त्यांची आहे. काय वाटतंय की महानगरपालिकेमध्ये सत्ता त्यांची येऊ शकते, कारण तो विश्वास त्यात बोलून दाखवतात?
हे बघा, पहिली एक गोष्ट, त्यांचा ते एक खोटं बोला पण रेटून बोला हा त्यांचा फंडाच आहे तो. आणि दुसरी गोष्ट, जसं आता Raj Thackeray साहेबांनी भाषा भाषणात संबोधित करताना सांगितलं, हा एक पत्त्याचा बंगला आहे, त्याचे दोन महत्वाचे कार्ड आहेत म्हणजे Modi साहेब आणि EVM मशीन. जेव्हा ते दोन कार्ड घसरतील तेव्हा हे सगळं ढासळणार आहे. ते जे काही चालले त्या दोन कार्डवर त्याच्या जोरावर सगळं चाललेलं आहे. परंतु मुंबईमध्ये ठाकरे ब्रँड, Marathi Manoos आणि मुंबई, आमच्या मुंबईचं अस्तित्व हेच चालणार.
बरोबर. मतदारसंघातील कुठले महत्वाचे मुद्दे आहेत जे हायलाइट होणं गरजेचं आहे? प्रशासन खरं तर आतापर्यंत मुंबईवर महानगरपालिकेमध्ये दिसून आलं होतं, आता नगरसेवकाची निवडणूक आहे, कुठले महत्वाचे मुद्दे आहेत?
भरपूर आहेत. पाण्याचा मुद्दा आहे, कारण बऱ्याचशा जुन्या ज्या चाळी वाड्या वगैरे आहेत त्यांना पाण्याचं प्रेशर नाहीये. प्रदूषणाचा विषय आहे, मुंबईत प्रचंड मोठ्या प्रमाणात प्रदूषण आहे. बरीचशी कन्स्ट्रक्शनची कामं चाललेली आहेत, त्या कन्स्ट्रक्शनच्या कामावर कुठेही बंधनं नाहीत, जरी बंधनं असली तरी त्याच्यावर कोणाचा अंकुश नाहीये. त्याचबरोबर स्वच्छतेचा विषय आहे. अनेक विषय जे आहेत की जे मार्गी लावले गेले पाहिजेत ते लावले जात नाही. हे फक्त रोड कॉन्ट्रॅक्ट्स आणि ह्या कॉन्ट्रॅक्ट कॉन्ट्रॅक्ट दुसरं कॉन्ट्रॅक्ट ह्या मल त्याच्यात कमिशन याच्यामध्येच ही यंत्रणा सगळी अडकलेली आहे. यातून जनतेला कसा सुटकारा मिळेल हा आमचा प्रयत्न राहील.
सोबत राष्ट्रवादी काँग्रेस तुमच्या आहे. खरं तर याच्या आधी Raj Thackeray यांनी राष्ट्रवादीवर प्रचंड टीका केलेली, मात्र आता एकत्र जाताना तुम्हाला वाटतंय की मोठे चॅलेंजेस येतील?
नाही, पण परत तुम्हाला एकदा सांगतो की मुंबई आणि मुंबईतील मराठी माणसाच्या अस्तित्वासाठी अगोदरच्या ज्या काही गोष्टी आहेत ह्या सगळ्या गोष्टी आम्ही विसरायला हव्यात आणि त्या आम्ही विसरलेलो आहोत. मुंबईसाठी आणि मराठी माणसासाठी आम्ही त्या गोष्टी विसरून पुढे जात आहोत, कारण आमच्यासाठी आमच्या मत आमचे मतभेद किंवा आमच्या ज्या काही पूर्वीच्या ज्या काही ह्या एकमेकांबद्दलच्या तक्रारी होत्या, त्याच्यापेक्षा मुंबई आणि महाराष्ट्र मोठा आहे.
भूतकाळातील वाद विसरून भविष्याकडे जाताना एक हे सगळे वाद जे आहेत ते विसरून एका सोबत जर गेलं पाहिजे, कारण मराठी माणसाच्या अस्तित्वाची ही लढाई आहे असं मत या ठिकाणी व्यक्त करण्यात आलेलं आहे. Yashwant Killedar हे मनसेचे एकशे ब्याण्णव वॉर्डचे उमेदवार आहेत आणि अर्थात ते आता काही वेळेतच एबी फॉर्म घ्यायला जाताना बघायला मिळतात. कॅमेरा पर्सन गणेश वैदेही काणेकर, Saam TV news, Mumbai.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.